राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठ्या आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता आज जाहीर झालेले असून गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल चार हजार चारशे रुपयांचा दर त्या ठिकाणी मिळत आहे. गेल्या आठवड्यापासून सोयाबीनच्या दरात त्या ठिकाणी घसरण जरी पाहायला मिळत असली तरी सोयाबीनच्या आवकमध्ये सुद्धा त्या ठिकाणी घट झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, गंगाखेड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, हिंगणा बाजार समिती असेल, मलकापूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा चार हजार चारशे तेवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीन हजार सातशे रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा तीनशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा इतर त्या ठिकाणी नऊशे पंचवीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा या ठिकाणी तीनशे तीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार दहा रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला चार हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी कारंजा. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते एक हजार तीनशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा तीनशे साठ क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी बुलढाणा. आवक झाली बघा चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय बुलढाणा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते आहे त्या ठिकाणी सतराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा तेवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार तीनशे रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय पुढची बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी निलंगा लातूर. आवक झाली बघा त्या ठिकाणी एकोणनव्वद क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय निलंगा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.